मी काय सर्वांचे स्वागत आणि मी कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी विनंती करतो.
नमस्कार, मी Adv Mahadev salunkhe, Yashwantrao Chavan विधी महाविद्यालय कराड या विधी महाविद्यालयानं हा जो एक कायदेविषयक साक्षरता एक शिबिर आयोजित केलंय आणि हे शिबिर आयोजित केलंय खरं तर हे सांगली जिल्ह्यातलं ठिकाण आहे आणि इथली लोक आम्ही इंटरॅक्शन केलं, भेटलो लोकांशी, त्यावेळेला ही सांगली जिल्ह्यात शिबिर नाही तरी सातारा जिल्ह्यात शिबिर आहे असं मला वाटलं. आणि इथली जी लोक आहेत ती मूळची सातारा जिल्ह्यातली आहेत. मग जी मेंढ आहे, निगडे, जिंती, त्याच्यानंतर कोटी, घोटील, उमरकांचन आणि ही केकतवाडी, ही सगळी लोक आहेत ती आपल्या भागातले आहेत. आणि या लोकांचं पुनर्वसन साधारणपणे 15 वर्षापूर्वी इथं झालं. म्हणजे ऍक्च्युअल प्रोजेक्ट हा जुना आहे, पण ऍक्च्युअल त्याचं जे ऍक्विजिशन हे नंतर मिळालं हे साधारणपणे 15 वर्षापूर्वी. परंतु त्या समस्या काय अजून संपले का? समस्या काय संपलेल्या नाहीत. म्हणजे आपला जो भूसंपादनाचा जो कायदा आहे त्या भूसंपादनाच्या कायदा आणि त्याचे जे धोरण आहे ते धोरण काय सांगतं की प्रोजेक्ट अफेक्टेड जे लोक आहेत, म्हणजे पुनर्वसनामध्ये जे प्रकल्प बाधित लोक आहेत त्यांचं अगोदर 100% पुनर्वसन केल्याशिवाय तिथं ते प्रोजेक्टचं काम चालू करायचं नसतं. पण कायदा एका बाजूला बनवला गेला आणि दुसऱ्या बाजूला त्याच प्रशासनानं कायद्याची पायमल्ली सुद्धा केली, हे तुम्ही अनुभवलेलं आहे. म्हणजे मी जर इथं पोपटागत बोलत असो पण खरं सत्याग्रहाची जी गाव आहेत ती उमरकांचन, निगडे, जिंती, केकतवाडी, त्याच्यानंतर मेंढ, अजून यांची ससेस्पेट थांबले का हो? नाही थांब. हे प्रकल्पग्रस्तांचं जे दुखणं आहे हे मी जरा जवळनं बघितलंय. आणि हे जे तुमची आंदोलनं व्हायची, सातारला व्हायची, त्याच्यानंतर पाटणला व्हायची, मला वाटतं त्यावेळेला पाटणला तहसीलदार एक सबनीस होता एक, त्याच्यानंतर धुमाळ साहेब होते जिल्हा पुनर्वसन अधिकारी, हा पुनर्वसनचे अधिकारी होते. तुमच्याकडे एक जितेंद्र पाटील नावाची एक व्यक्ती होती त्यावेळेला बघा, ती लीड करायची, बरोबर ना?
काही 2-3 महिला होत्या, काहीतरी आडनाव पवार होतं त्यांचं, पाटील पवार. म्हणजे ही जे आंदोलन आहे ते मी जरा जवळनं बघितलेले आहेत. का तर माझं पण एक नातेवाईकांचं कुटुंब आहे, ते प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, म्हणजे प्रकल्प बाधित आहे. त्यामुळं अगदी म्हणजे मांग मराठवाडी, त्याच्यानंतर उत्तर मांड प्रकल्प चापळचा, त्याच्यानंतर तराळीचा प्रकल्प, अक्षरशः यांची जी काही ससे उलपेट झाली ते अक्षरशः डोळ्यानं आम्ही पाहिलेले. आता इतके वर्ष होऊन गेले, धरणात पाणी सुद्धा साठायला लागलं, पण काय प्रश्न सुटला का हो? कुणाला अजून जमीनच मिळाली नाही, कुणाला घरच मिळाली नाहीत, कुणाला मिळाल्या तर तिथला जो गावचा मूळचा शेतकरी आहे बाजूचा, तो त्याला जाऊनच देणार रस्त्यातनं, त्याची वहिवाटच करता येईना झाले असे जमिनीचं. असे आहेत की नाही उदाहरणं? अगदी इथं सुद्धा असतील. रस्ता अडवायला म्हणजे मूळच्या गावाच्या माणसानं काय करायची, तुमची वहिवाटीची कोंडी करायची. कशासाठी? तो आलायच इथं खरं, वहिवाटीची कोंडी करायची, परत ती जमीन माघारी विकत घ्यायची आणि तुम्हाला परत तुमच्या मार्गी लावून टाकायचं. असं अशा पद्धतीचं म्हणजे शासनाच्या दारी सुद्धा आपली अनास्था, ज्यांच्यासाठी इथं उठून आलो आपण, ज्यांच्यासाठी उठून आलो, कुणासाठी उठून आलो आपण? दुष्काळग्रस्त, त्यांच्या दारी पण आपली अनास्था सुरू झालेली आहे. म्हणजे हे शेवटी आपला जो त्याग आहे त्या भागातला जो त्याग आहे, माझ्या आत्याची जवळजवळ 25 ते 30 एकर जमीन गेल्या नाणेगाव धरणामध्ये, त्यांची बी ससे उलपट काय अजून संपले का? नाही. उत्तर मान म्हणजे आता ऍक्च्युअल काय झालंय, आम्हाला जो विधी साक्षरता ही आमचं या गावामध्ये नेमले, ते अक्षर ते विधी साक्षरता माझ्या माहितीप्रमाणे तुमच्याकडं 2011-12 साली झालं असतं तर कदाचित जरा फायदा तुम्हाला झाला असता, पण तांदळाचा भात झालाय आणि आम्ही आलोय, भात शिजलाय, तांदूळ शिजलाय, त्याचा भात झालाय. तरी सुद्धा काही जे मोजके प्रश्न अजून शिल्लक आहेत, जे काय मोजके प्रश्न शिल्लक आहेत, त्या मोजक्या प्रश्नातलं इथं जी तुमचं पुनर्वसन झालं याच्यामध्ये काही या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेत, त्या ठिकाणचे जे प्रश्न निर्माण झालेत नुकसान भरपाईचे असतील, त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड दाखला, पुनर्वसनग्रस्त म्हणजे प्रकल्प बाधित दाखला तुम्हाला मिळायला पाहिजे, त्या बाबतीतल्या काय अडचणी असतील, हे शासनाशी निगडीत दाखले आहेत. परंतु इथं तुमचं पुनर्वसन झाल्यानंतर इथं सुद्धा समस्या निर्माण झाल्यात या भागात, सांगली जिल्ह्यामध्ये. मग या सगळ्यांचं म्हणजे तुमचे वहिवाटीच्या रस्त्याची अडचण आहे, ती कुठल्या पद्धतीने 143 असेल किंवा सेक्शन 5 असेल महसूल अधिनियमातला, आणि तुम्हाला जो स्पेशल एक्सेप्शन दिलेत पुनर्वसन कायद्यामध्ये पुनर्वसनग्रस्त म्हणून, याच्या बाबतीत माझे जे गुरुवर्य आहेत हे आत्माराम पाटील, हे एक फार मोठे प्रख्यात वकील आहेत. आणि महत्वाचं काय की यांची सासरवाडी सुद्धा आहे ना पाटण तालुक्यातच आहे, तुम्हाला माहित असेल, त्याच्यामुळे ती दुखणं यासनी पण माहित आहे. जे आनंदराव पाटील जे आपले आमदार आहेत त्यांची बहीण यांची मिसेस आहे, म्हणजे मेहुणे आहेत. म्हणजे कोयना नगरचं जे फार मोठं रिहॅबिलिटेशन झालं, 70 किलोमीटरची जी गाव आहेत ती 70 किलोमीटरच्या गावांचं पुनर्वसन काय काय गावाचं ते कुठं झाले? पनवेल.
पंढरपूर तिकडे.
अहो तुम्ही जरा नशीबवानच आहे, तुम्ही जरा जरा जवळ तरी आलाय, म्हणजे एक कराडचा म्हणजे इतके प्रश्न भयानक आहेत. माझ्याकडं मागच्या वर्षीपर्यंत एक नाही एक मेंढ गावातली एक महिला येत होती की पुनर्वसन झालंय, सगळं झालंय, पण सातबाराला नावच नाही. म्हणजे ते यादीत, मूळच्या यादीत सुद्धा चुका आहेत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 1871 काहीतरी लोक प्रोजेक्ट अफेक्टेड आहे तुमच्या वांग मराठवाडीला, त्या 5-6 गावातले 1871, आणि त्यात पण चुका आहेत. म्हणजे हे 25-25 वर्ष चालू आहे आणि याचं कारण काय? तुला गणपती करू का इथं बस? हा मग नाही, हा मग शांत बसायचं, नाहीतर मेनला जायला लागेल तुला परत. तर विषय कसा आहे एक लक्ष समजून घेतला पाहिजे की हे पुनर्वसन ही जी प्रक्रिया ही अनादिकाळ चालणार आहे, ती काही एका दिवसापूर्वी मर्यादित नाही. अजून कुठेतरी धरण होईल, अजून कुठेतरी तलाव होईल, पाझर तलाव होईल, अजून कुठेतरी एखादं कॅनॉल होईल, कुठं सोलर साठीचा परत प्रोजेक्ट येईल. हे अनादिकाळ चालणार आहे, हे संपणार नाही तुमच्या आमच्या ह्याला. परंतु आपण कायद्यामध्ये कायदा साक्षर असलं पाहिजे आणि नुसतं कायदा अक्षर साक्षर असून चालणार नाही, तर त्याची जी अंमलबजावणी आहे तीही आपल्याला करून घ्यायला पाहिजे. म्हणजे गीतेमध्ये जे उपदेश दिलाय की ज्या ज्या वेळेला धर्मावर संकट येईल, ज्या ज्या वेळेला धर्मावर संकट येईल त्या त्या वेळेला मी जन्म घेईन. पण ते कधी सांगितलंय, कुठल्या युगात सांगितलंय, आणि आज कुठलं युग चालू आहे? कलियुग. आता कलियुगात हे शक्य आहे का? नाही. मग कलियुगात तुमच्या मदतीला कोण येईल हो?
वकील नाही येणार, कायदा तुमच्या मदतीला येईल. कायदा तिथं लिहून ठेवलाय, त्याची अंमलबजावणी करायचं काम वकिलाचं आहे. मग ह्या कायदा साक्षर झालं पाहिजे. कदाचित तुमच्या तर तोंडपाठ पाहिजे भूसंपादनाचा कायदा जो री अमेंडेड झाला, सुधारित झाला, चारपट रक्कमचा झाला, त्यातली परिस्थिती काय, हे सगळं तुम्हाला मराठी ह्याच्यामध्ये तुम्हाला माहित पाहिजे. त्याचं साक्षरता हे आमचे AY Patil sir करणार आहेत तुम्हाला. परंतु की ज्या बेसिक हे जा जा सोन्या, एकदा ऐकून ये. तुला गणपती आहे, तू मानाचा आहेस, तुझी मिरवणूक शेवटला. तर आता याच्यामध्ये समजून घ्या की पुनर्वसन कायद्यामधल्या आणि भूसंपादनाच्या कायद्यामधल्या ज्या काही तरतुदी आहेत, या तरतुदींचा आपण आपल्या स्तरावर आपण निश्चित अभ्यास करायला पाहिजे. त्याच्या संपूर्ण कायदा सांगायचं म्हटलं तर अख्खा दिवस पण आपल्याला पुरायचं नाही, तुमची मानसिकता राहायची नाही आणि माझी मानसिकता राहायची नाही. परंतु छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यातली पहिली बेसिक गोष्ट आता ही जी तुमच्या उपयोगाला येणार नाही परंतु कुणाच्या तरी उपयोगाला येईल, जी काय राहिलेली लोक आहेत. आता मेंढ गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे काहींना धरणाच्या पाण्याच्या वरच्या बाजूला नवीन ऍक्विजिशन देऊन तिथं घरं बांधायची व्यवस्था केलेली आहे. पण तिथं राहिलेल्या लोकांना ज्यावेळेला पाणी खाली जातं, पाणी पातळी खाली जाते, त्यावेळेला गाळपेर क्षेत्र राहते. गाळपेर तिथं पूर्वी आपली शेती होती. अशा लोकांना त्या गाळपेरीचे जे हक्क आहेत, म्हणजे आता हे भविष्यात म्हणजे आपल्याला मिळू शकतं, हे गाळपेरीचे हक्क आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, ज्या अशा ज्या बाबी आहेत याच्यावर आपण एकदा विचार करायला पाहिजे. आणि या वांग मराठवाडी प्रकल्प बाधित शेतकऱ्यांचं आणि प्रकल्पग्रस्तांना काय केलंय शासनानं पण लय हुशार केलेले, त्यांनी अशाच ठिकाणी एका एकाला लिहून ठेवलंय की ते कधी युनाइट होऊ शकत नाही, म्हणजे त्यांचं एकत्रीकरण होऊ शकत नाही, विचाराचे देवाणघेवाण होऊ शकत नाही आणि त्याच्यावर शासन निर्धास्त झाले. परंतु या सोशल माध्यमातनं आपण सगळ्या जणांनी एकत्र राहिलं पाहिजे. मग गाळपेरीचा हक्क असेल, उर्वरित जमीन ऍक्विजिशन झालेले आहे, काही क्षेत्रफळ असे असतात की ऍक्विजिशन झालेलं आहे पण तिथपर्यंत कधीच पाणी येत नाही.
मग ती जागा तुम्ही आम्ही काय करतो, तशीच सोडून देतो, वहिवाटाचं सोडून देतो. तर त्या वहिवाटीचे हक्क आपल्याला राहिलेले असतात जोपर्यंत त्याची पाण्यात जात नाही. आणि तुम्ही जे वहिवाटीचे हक्क सोडून दिले, समजून घ्या, वांग मराठवाडी असू दे, कोयना प्रकल्पग्रस्त असू दे, तारळी प्रकल्पग्रस्त असू दे किंवा उत्तरमानची जी चाफळचं धरण आहे ते प्रकल्पग्रस्त असू दे, या सगळ्यांची जी बॅकवॉटर्स आहेत त्या बॅकवॉटर्सवर कुणाचा डोळा आहे? बॅकवॉटरच्या बाजूला जलाशयाची फुगे आहे, फुगीच्या बाजूला दोन्ही साईडला डोंगराचा काठ आहे, काठाच्या बाजूला नयनरम्य परिसर, आता झाडं बिडं झालेली आहेत. कधी काही तुम्ही जनावर चारत होता, शेळ्या चारत होता, त्याच्यावर डोळा कुणाचा आहे सांगा बरं? कुणाचा आहे? नाही नाही नाही, गव्हर्नमेंटचा नाही. अजून कुणाचा आहे? आ? बरोबर, हॉटेलवाल्यांचा डोळा आहे. तर तुम्हाला सांगतो, तारळीचं जे बॅकवॉटर आहे, तारळीच्या बॅकवॉटरच्या दोन्ही साईडला जी जलाशयात जाऊन जी जागा राहिलेली आहे का नाही, ती आता मोठ्या एका उद्योगपतीने घेतलेली आहे, ताब्यात घेतलेली आहे आणि त्याच्यावर पॉवर जनरेशनचं प्लॅन चाललेला आहे. तसंच एक लावासा सिटी सुद्धा झाली होती. हा, तसं तुमच्या वांग मराठवाडीच्या बाजूला जी क्षेत्रफळ राहिलेली आहे, जी तुमची आहेत, ते पण शासनाने ऍक्विजिशन केलेले आहेत, त्याचे तुम्ही वहिवाटीचे हक्क सोडू नका, ते तुमच्या वहिवाटीत ठेवा. तिथं जाऊन तुम्ही तुमची जी काय शेती असेल, काय असेल, झाडं असतील, त्याची व्यवस्था निगा राखा. भविष्यामध्ये तुम्हाला तिथं पर्यटन स्थळाच्या बाबतीत सारखी हॉटेल वगैरे उभी राहिलेली दिसतील आणि तुम्ही इथं असणार कुठं, आणि तिथं कोणतरी उद्योगपती ती तुमची जागा ऍक्विजिशन करून ताब्यात घेऊन बेकायदेशीरपणे त्यांना हॉटेल व्यवस्था निर्माण केलेली असेल. म्हणून तुमचे जे तिथले अधिकार अजून हक्क राहिलेत ते हक्क तुम्ही अशा पद्धतीनं सोडायला नाही पाहिजेत. कसं झालंय, आता माझं झालंय सगळं, मी आता इथं निवांत राहतो, हे सगळं तुम्ही डोक्यातनं काढून टाका. आपल्या आपल्या बापजाद्यांनी ही जी जमीन आपल्याला राखून ठेवलेली, ते तुमच्या आमच्यासाठी राखून ठेवलेली नव्हती, तर येणाऱ्या पिढ्यांसाठी राखून ठेवलेली होती. आपल्यावर एक नैसर्गिकरित्या अशा पद्धतीनं पुनर्वसत व्हायची वेळ आली, परंतु प्रगती आणि विकास आणि स्थित्यंतर हा नैसर्गिक नियम आहे. हा नैसर्गिक नियम घडत राहणार आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण भरडलं गेलो, पण तो भरडलं गेलं हे दुसऱ्याच्या हितासाठी झालेलं आहे. सांगली जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, साताऱ्यातला काही अंशीच भाग आहे हो. ऍक्च्युअल आपल्याला लांब क्षेत्रामध्ये द्यायला पाहिजे होतं. इतक्या लांब यायची काही गरज होती का हो? वांग मराठवाडी पासून ते खाली सुरलीच्या घाटापर्यंत एवढ्या परिसरातच आपल्याला खरं त्यांनी द्यायला पाहिजे होती. परंतु तशा पद्धतीचं सुद्धा आपल्याला कुठंही भूसंपादन करून आपलं रिहॅबिलिटेशन केलेलं नाही. म्हणून माझं असं सांगणं आहे तुम्हाला की ज्या काय उरलेले तुमचे हक्क आहेत ते तुम्ही असे सोडू नका. गाळपेर क्षेत्राचा हक्क आहे, तुमच्या दोन्ही बाजूच्या राहिलेल्या जमिनीचा हक्क आहे, तर हे हक्क अजिबात सोडले नाही पाहिजेत आणि आपल्या हक्काबद्दल आपण जागृत राहिली पाहिजे. जो जागृत राहतो त्यालाच कायदा मदत करतो. आणि आपण सगळे माझा विचार आपण ऐकायला इथं आलात आणि मी एक आपल्याकडनं आशा ठेवतो की जसं
तुम्ही इकडे सरका. सरका पुढे. या मावशी, पुढे बसा.
जसं अख्खी गंज पेटवायला एक काडी कारणीभूत असते किंवा काडीची गरज असते, तशी आपल्याला क्रांती करायला 1000 आणि 5000 लोकांची गरज नाही लागत, लक्षात घ्या. आपला एक विचार एका माणसाला मिळाल्यानंतर तो आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नातेवाईकांच्या मध्ये तो मांडायचा असतो. आणि आज सोशल माध्यमाचं जग आहे. या सोशल माध्यमाच्या जगामध्ये जी काय मी तुम्हाला यापूर्वी आता सांगितलेलं आहे, ते आपण सोशल माध्यमात मांडून आपली जशी ही जी प्रकल्पग्रस्तांची युनिटी आहे ही अबाधित ठेवलेली पाहिजे आणि ही जी युनिटी आहे ही अबाधित ठेवल्यानंतर तुम्हाला काय हक्क मिळणार आहेत. मग कुणाचं उरलेल्या नुकसान भरपाईचा प्रश्न आहे, कुणाला काय प्लॉट मिळाले नाही त्याचा प्रश्न आहे, कुणाला प्रकल्प बाधित कोट्यातून नोकरी मिळाली नाही असा पण प्रश्न आहे. मला सांगा, प्रकल्प बाधित कोट्यातनं किती जणांना नोकरी मिळाली हो? आहे का तुमच्या अख्ख्या गावात कोण? म्हणजे या केकताई नगरमध्ये कुणीही नाही. तर मला सांगा, प्रकल्प बाधित म्हणून दाखले किती जणांनी काढलेत? जरा जरा एक मिनिट, मला जरा माहिती जरी ऐकीव असली तरी मला सांगा, प्रकल्प बाधित म्हणून दाखले कोणाकडे आहेत? आहेत तुमच्याकडे? किती जणांकडे आहेत? सगळ्यांच्याकडे आहे. त्याचा वापर काय केलाय का तुम्ही?
काय सर, ज्यांनी प्रयत्न केला ना ती प्रकल्पग्रस्ताची शासनात लागली.
लागले म्हणजे वापर केलाय ते राहिले. ज्यांचा वापर
प्रयत्न केला पाहिजे, शासनात 5% राखीव जागा आहे.
हा हा हा
तर आपला माणूस पोचत नाही.
पोचत नाही.
हा, पोचला पाहिजे. आता ज्यांनी प्रयत्न केला
मग ह्याचा साक्षरता कोणी करायची? आपला माणूस तिथं पोचला नाही.
ज्यांना नोकरी पाहिजे त्यांनी जास्त प्रयत्न केला पाहिजे ना. माझा दोनशे दाखला आहे, मला तिथे जॉब मिळाला पाहिजे.
बरोबर.
5% राखीव जागा आहे.
मग यासाठी सांगतोय तुम्हाला की आपण साक्षर झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? विधी साक्षर झालं पाहिजे. आपल्याला ती माहिती मिळते, त्या माहितीप्रमाणे आपण काय केलं पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. मग आता 5% जर प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव जागा आहेत, हा?
आहे काय 5%
आपल्याकडे प्रकल्पाचा दाखलाही आहे आणि आपण प्रयत्न करत नाही, हा, तर आपल्या त्या बाप जादेशने काय वाटत असेल, मी का एवढ्या कष्टानं जमीन लागा तुझ्यासाठी ठेवली आणि तुला प्रकल्पग्रस्त मी केलो, शासनानं प्रकल्पग्रस्त केलं, तुला दाखला मिळाला आणि तुला का आता रिझर्वेशनचा फायदा घेत नाही. म्हणजे प्रकल्पग्रस्ताचे दाखले नसतील तर ते तुम्ही उपलब्ध केले पाहिजेत, असतील तर त्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे.
शिक्षणासाठी फायदा आहे.
हा, पण मला सांगा, प्रकल्पग्रस्त म्हणून कुणी कुणी शासनाच्या योजनेचा फायदा घेतलाय का? याच्यात सबसिडरी योजनेचा फायदा आहे का? हा, मग प्रकल्पग्रस्त म्हणून आहे की नाही, सबसिडरी एक योजना आहे की ज्याच्यातनं तुम्हाला घेतलेल्या कर्जावर सबसिडी पण मिळते, पण याचा तुम्ही फायदा घेतलेला नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टींचं विशेष करून आपण बाबा बोलताय, तुम्ही जरा लक्ष घाला आणि या सगळ्या तरुण लोकांना सांगा. जसं आपलं आपलं तरुण मंडळ, आपलं तरुण मंडळ काय करतं, गणपतीला एकत्र येतं. बघा, गणपतीला एकत्र येतं, 10 दिवस सुट्टी काढून आपण चांगला गणेशोत्सव साजरा करतो. 11व्या दिवशी हिशोब करतो, कुणाकडे किती राहिलं, कुणाकडे किती राहिलं, का वजा काय झालंय का.
पण आपल्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत, त्याची वजाबाकी कधी कोण करणार आहे? कधी करायची? हा प्रश्न एका दिवसाचा नाही, हा प्रश्न एका पिढीचा नाही. तुमच्या जेवढ्या पिढ्या तिथं कस्ता खाऊन गेल्यात ना, त्या सगळ्या कस्ता खाल्लेल्या पिढींचा ह्यो प्रश्न आहे आणि ते तुम्हाला सोडवायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला थोडी वेळ द्यायची. आज 25 वर्षाचा तुम्ही लढा दिला, अजून 5-10 वर्षाचा तुम्हाला लढा द्यायचा आहे. आणि संघर्ष माणसाच्या आयुष्यात किती स लागतात? सत्ता. तुमच्या नशिबात सत्ता आहे का हो इथं बसलेल्या कोणाच्या? संपत्ती आहे का? सौंदर्य आहे का?
कायच होते.
मग एक आहे तुमच्या नशिबाला काय? संघर्ष.
संघर्ष.
सत्ता, संपत्ती, सौंदर्य आणि संघर्ष या चार स पैकी जर एक स तुमच्या नशिबाला आला तर तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम होतं. तुमच्या आयुष्याला संघर्ष आलाय, तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीचं आयुष्य सुजलाम होईल. आणि संघर्ष करायचं तुम्ही टाळू नका. हा तुमच्या नशिबाला आलाय आणि ज्यांच्या ज्यांच्या नशिबाला आला तो महापुरुष झाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे संघर्षातनं मोठी झालेली लोक आहेत आणि तुमच्या वाट्याला सुद्धा हा संघर्ष आलाय आणि या संघर्षाचं आपण स्वागत केलं पाहिजे. माझ्यावरचा अन्याय नाही तर माझ्यावर झालेल्या अन्यायाचा मी संघर्ष करतोय. आणि या देशामध्ये जेवढे जेवढे प्रोजेक्ट अफेक्टेड झाले, जेवढे जेवढे प्रकल्प झाले, तिथं तिथं अन्याय हा झालेलाच आहे आणि या अन्यायावर तिथं संघर्ष झाला आणि मगच यातून मार्ग निघाला. असं कुठल्याही प्रकारचं गव्हर्नमेंट, मग ते भारतीय जनता पार्टी असू दे, काँग्रेसचा असू दे, शेतकरी काँग्रेस पक्षाचा असू दे, समाजवादी पार्टीचा असू दे, असं कुठलंही एक सरकार नाही की पहिल्यांदा पुनर्वसनांचे प्रश्न मार्गी लावले मग प्रोजेक्ट सुरू केला. असं एकही सरकार तुम्हाला मिळणार नाही. आणि ही आपली अनास्था आहे. शेवटी हे सगळं मिळवायला लागलं ते आपल्या संघर्षाने मिळवायला लागलं आणि हा संघर्ष आपल्याला अटळ आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं भूसंपादन कायद्यावर फार मोठा आहे, परंतु तितकासा वेळ उपलब्ध नाही. लोकांना पण शेतीचे काम आहेत आणि वेळेचा अभावी आमचा तुम्ही नंबर घ्या. कधी कराडला खाली आला, ऑफिसला या, तुमची एखादी समिती असली ते समितीचा नंबर घ्या आमचा. तुम्हाला वेळोवेळी आमच्याकडनं जी काय साक्षरता लागेल, जी काय विधी साक्षरता लागेल ती आम्ही 100% विनामूल्य देऊ.
मी तुमची आंदोलन जवळ न पाहिलेला माणूस आहे. मी तुम्हाला नावं सांगतोय, जितेंद्र पाटील, का तर मी ते नाव त्या बोर्डावर कधी कधी बघितलेलं आहे. तुमचा सत्याग्रह असायचा सातारला किंवा आंदोलन असायचं, तुम्ही तिकडं ते पाण्यातला एक सत्याग्रह केला होता मेंढला पाण्यातला, बरोबर आहे की नाही? मधल्या काळामध्ये पुनर्वसन महामंडळाचे अध्यक्ष माधव भंडारी झाले होते, बरोबर का?
आता तेच आहे.
आता तेच येतं.
माधव भंडारी होते, तर त्यांच्या मार्फत आम्ही काही तुमचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलाय. त्यांची त्या भागात आहे ना, गाडीतनं बैलगाडीतनं मिरवणूक पण काढली होती मेंढ भागात, उमरकांचन मेंढ भागात, मला आठवते ती. म्हणजे या सगळ्यांचा प्रकार संघर्ष केल्यानंतरच आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, आपण हे सर्वजण इथं आलात, मला या छोट्याशा गावामध्ये आमंत्रित केलं. माझ्यासोबत माझे गुरुवर्य ॲडव्होकेट आत्माराम पाटील हेही उपस्थित राहिले. माझ्यासोबत दुसरे सहकारी ॲडव्होकेट धीरजसिंह धनाजीराव जाधव, ते आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत. संघर्ष आणि चळवळीची पार्टी आहे, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालयातले जे स्टुडंट वर्ग आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जगताप सर आहेत, आणखीन बाकीचे विद्यार्थी विद्यार्थी मैत्रिणी आहेत, तेही उपस्थित राहिले. या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला एवढं ग्वाही देतो की तुम्हाला येणाऱ्या पुढच्या कुठल्याही प्रसंगामध्ये आम्ही वकील म्हणून तुम्हाला तुमच्या सदैव पाठीशी तुमच्या सोबत राहू, तरच या कार्यक्रमाचं फलित झालं असं मी समजेल. आणि ही माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आता मी विनंती करतो कराड वकील संघटनेचे माझ्या.